हॅलो डख साहेब, अंदाज द्या, आजपासून कसे राहील हवामान?
आज रात्रीच्याला खूप जोराचा पाऊस पडणार आहे, काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे. जवळपास जवळ एकवीस बावीस तारखेपर्यंत बावीस ऑगस्टपर्यंत पाऊस राहणार आहे आणि तेवीस ऑगस्टला पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. म्हणून हा मराठवाड्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर, त्याच्यानंतर काय झालं की सातारा, सांगली, सोलापूर सगळीकडं खूप काही काही ठिकाणी मुसळधार, कुठं ढगफुटी सदृश्य पाऊस पडला. आणि आता काय झालं की दररोज मराठवाड्यातल्या मध्ये सात जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झालं, जालना जिल्हा झालं, त्याच्यानंतर संभाजीनगर, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून दररोज जिल्ह्याचे वेगळ्या म्हणजे दररोज मराठवाड्यातला वेगवेगळा जिल्हा धरणार आहे आणि खूप जोराचा असा पाऊस पडणार आहे. म्हणून मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा आनंद हे अंदाज लक्षात येतात. आणि बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही जरा सतर्क राहा. तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, म्हणजे बीड जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यानंतर पाथर्डी, अहिल्यानगरच्या ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे जवळपास म्हणजे कडा आष्टी, जामखेड ह्या पट्ट्यामध्ये जवळपास म्हणजे पंधरा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या इकडं अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तुमच्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांना त्याला पाणी येणार आहे. ह्या आठ दिवसात एकदा जोराचं पाणी येणार आहे. म्हणून बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी, लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी, धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आपल्या महाराष्ट्राचं म्हणजे मराठवाड्याचं परभणी, जालना जिल्हा याचं ताण भागवणारं जायकवाडी धरण हे जवळपास आता भरत आलंय. तर तुम्हाला एक सांगतो, आता जे उद्याचा पाऊस पडणार आहे बावीस म्हणजे तेवीस ऑगस्टपर्यंत नाशिककडं, गुजरातकडं तिकडं खूप पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळं त्या नाशिकच्या ज्या नदी गोदावरी नदी आहे तिला पाणी येणार आहे, तिचं पाणी त्याचं पाणी जायकवाडी धरणाकडे जाणार आहे, जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे. म्हणून जायकवाडीच्या लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाणी सुटल्याच्या नंतर तुमच्या मोटरी पाण्यात जातील, वाहून जातील. म्हणून तुम्ही तुमच्या काय करायच्या अठरा तारखेला तुम्ही काढण्याची तयारी ठेवा, कारण की बावीसच्या दरम्यान तुम्हाला एकदा पाणी सुटणार आहे. त्याच्यानंतर येलदरी धरण ह्या पावसामध्ये तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे. सिद्धेश्वर धरण देखील भरून जाणार आहे, खडकपूर्णा देखील धरण भरून जाणार आहे. त्याच्यानंतर आपलं परभ आमच्या परभणी जिल्ह्यातलं दुधना एक धरण आहे, ते देखील आता ह्या पावसामध्ये जवळपास ऐंशी पंच्याऐंशी नव्वदपर्यंत जाणार आहे आणि त्याचं देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं.